की स्टाफ रिटेन्शन हा एक खूप मोठा मेजर प्रॉब्लेम आहे. स्टाफ टिकत नाही किंवा चुकीची रिक्रुटमेंट होते, एक्सपेक्टेशन अनरिअलिस्टिक असतात दोघांचे पण.
हे पहा, माणसं याच्यामुळे जपली पाहिजेत कारण ना तुम्ही गॅसवरती उभा नाही राहणार, तुम्ही मोरी जाऊन भांडे नाही काढणार, तुम्ही स्वीपरचं काम करणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला माणसं जपणे. आणि माणसं याच्यामुळेच टिकत नाहीत. मालक सुद्धा स्वतःचे रूल्स सोडायला तयार नसतो, ताठरता त्याची सोडायला तयार नसतो, फ्लेक्झिबल व्हायला तयार नसतो आणि त्याच्यामुळे याचे लॉसेस हे मोठ्या प्रमाणात बघितले. तो तुमच्याकडे टिकणार नाही याचा अर्थ दुसरीकडे टिकणारच आहे ना. तो घरातून का निघालाय? कारण त्याला जॉब करायचा. पण तुमच्याकडे करणार नाही कारण तुमचा काहीतरी सॅलरीचा विषय आहे, ऍडव्हान्सेस देत नाहीत, सुखसुविधा देत नाहीये, खूप कामाचा लोड आहे, त्याला ऍटमॉस्फिअर तसं नाहीये. त्याला पहिल्यांदा त्या ऍटमॉस्फिअर द्यायला पाहिजे.
बरं.
त्यानंतर मालकांनी बिलॉंगिंगनेस क्रिएट करायला पाहिजे. ते हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मिसिंग आहे. सी, आपण जर इंडस्ट्रीमध्ये गेलो तर ते प्रोफेशनल काम होतं कुठल्याही पद्धतीने, की बाबा मी तुला एवढा पगार देतोय, तू मला एवढं काम देणार. पण इथे तळ हाताच्या फोडासारखा स्टाफ जपावा लागतो.